हे बघा, आम्ही जंगलात आलोय राहायला, जंगलात. हे बघा, कुठं आलोय हो आपण?
जंगलात, कुरगावला.
हे बघा, पूर्ण दाट आहे, दाट जंगल एकदम. आता बॅक बघा, बॅक कॅमेराने बघा. <laughs>
मला तर भीतीच वाटते.
हे बघा, कोणतरी आहे का बघा. अशा ठिकाणी आम्ही राहायला आलोय. हे बघा, कसं वाटतं हो?
लय डेंजर वाटतंय.
डेंजर वाटतं एकदम इथं. हे बघा, पावसाळ्यात काय हाल असतील.
नदीत नदी नदीतून घरी जायचं.
आता मी बॅक पण.
आणि दाखव.
कसं वाटतंय हा जंगल, कमेंट करून नक्कीच सांगा. दमले दमले, कमसे कम आम्ही दहा मिनटं झालं चालतोय, म्हणजे रस्त्यावरून ते डायरेक्ट घरापर्यंत जायसाठी. तर चला तर मग बाय.